नमस्कार शेतकरी मायबापांनो, मी आता आपल्यापुढे दाखवतो आहे सीडलेस आंब्याच्या सिरीजमध्ये आणि बाराही महिने उत्पादन देणारं स्वीट काटिमन आंबा. आज दिनांक 19 जुलै 2025 वार शनिवारला मी क्रांती बायोटेकच्या फॉर्मवरून ही शूटिंग करतो आहेत आणि त्या छोट्याशा झाडाला लागलेले बारमाही स्वीट काटिमन आंब्याचे फळ दाखवतोय, जवळून दाखवतोय. हे दाखवण्याच्या मागचा उद्देश आहे की आजच्या घडीला त्या फळाची क्वालिटी काय आली आपण बघू शकता. आणि हा पावसाळ्यात सुद्धा लागणारा आंबा आहे, याचं बारकाईनं ऑब्झर्वेशन केलं तर आपण बघू शकता मित्रांनो, हे जे देठ आहे आपल्या आंब्यापेक्षा जाडं असतं, त्याच्यामुळे हा आंब्यामध्ये फळ जड फळगळ हे फार कमी असतं आणि आंबा अतिशय गोड रसाळ आणि चविष्ट असल्यामुळे सीडलेस मँगो आहेत आणि ह्याची लागवड शेतकऱ्यांनी जर केल्यास तर शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणात बाजारपेठ उपलब्ध होऊ शकते. क्रांती बायोटेक त्यांना बाजारपेठ तर देतातच, सोबतच लागवड तंत्रज्ञान देत असल्यामुळे ज्या कोण्या शेतकरी इच्छुक असतील त्यांनी आमच्या फॉर्मवर येऊन लागलेले प्रत्येक झाडाला लागलेले फळ आणि तेही जुलै महिन्यामध्ये यास आलेला बहार. आणि सांगायचं तात्पर्य की हा व्यावसायिक दृष्टिकोनातून परवडण्याजोगा आणि बाराही महिने उत्पादन देणारा आंबा शेतकऱ्यांनी घ्यावा आणि त्यामुळे शेतकऱ्याचं अर्थकारण दुरुस्त होऊन त्यांचं आर्थिक स्थैर्य वाढेल. क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना सक्षम करत आहेत, त्याच्यामुळे त्यांनी क्रांती बायोटेकचा फॉर्म एकदा येऊन अवश्य भेट द्या. महाराष्ट्रात चंद्रपूर जिल्ह्यात चिमूर तालुक्यात सावरी बिडकर या गावात आहेत. आपण भेट दिल्यानंतर इथे बघावं, आम्ही अतिशय घन लागवड केलेली आहे. दोन झाडातलं अंतर हे 2.5 फूट ठेवलेले आहे, आपण बघू शकता. 2.5-2.5 फुटावर आम्ही लागवड केलेले आंबे आहेत आणि त्यात ह्या सगळ्या झाडांना आलेला आज बहार. आमचं सांगणं आहे की शेतकऱ्यांनी स्वतःला स्वयंपूर्णतेकडे न्यावं आणि क्रांती बायोटेक बाजारपेठ देत असल्यामुळे व्यावसायिक शेतीला प्राधान्य द्यावं. मार्गदर्शन देत आहे शेतात येऊन, त्याच्यामुळे लागवडीसाठी अडचणी नाहीत. आता मार्गदर्शन म्हणजे काय, तर प्रथम ज्या शेतकऱ्यांना लागवड करायची आहे त्यांनी आमच्या फॉर्मला व्हिजिट दिल्यानंतर आम्ही त्यांच्या शेतात जातो, त्यांचं मातीचं परीक्षण घेतोय, त्यांना लेआउट टाकून देतोय. गड्डे खोदल्यानंतर शेतकऱ्यांनी आम्ही पुन्हा मातीचं परीक्षण करतो आहेत आणि त्यानंतर आम्ही रोगमुक्त कलम त्यांना लागवड करून देतो आहेत, दर महिन्याला चेकअप देतो आहेत. सोबतच निघालेला माल हा आम्ही बाजारपेठेसाठी शेतकऱ्यांकडून पूर्ण योग्य त्या दर देऊन खरेदी करतो आहेत आणि बाजारपेठसुद्धा देतो आहेत. वेळोवेळी देणारं मार्गदर्शन असल्यामुळे शेतकऱ्यांनी क्रांती बायोटेकशी जुळावं आणि आपल्याला लागणारे सगळं फलोत्पादनमध्ये क्रांती बायोटेक शेतकऱ्यांना मदत करत आहेत. त्याच्यामुळे हा व्हिडिओ आमचा जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावा. शेतकऱ्यांना लाईक फॉलो करा आणि हा व्हिडिओ ज्या घराघरात पोहोचेल त्यांनी आम्हाला कॉल करा 7350287111वर. भारतात कुठेही क्रांती बायोटेक सेवा देण्यासाठी तयार आहेत. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी व्यावसायिक दृष्टिकोनाची संकल्पना अंगीकारावी ही विनंती.